हॅलो गाईज, हे पहा आमचं पिल्लू आणि मी आणि माझे मुलं आमच्या आईबाबाच्या शेतात आलेलो होतो. आणि मेन म्हणजे इथं अगदी फ्रेश हवा आणि खूप म्हणजे खूप चांगली हवा. आणि इथे आमच्या इथं अंबराई, भरपूर आंबे बागायत शेत आहे. आणि विशेष म्हणजे इथं कसलंही टेन्शन नाही आणि अगदी फ्रेश हवा मेन म्हणजे. आणि खूप करमते, अगदी छान करमतं. हे पहा आमची, मी दाखवते पहा अशीच. हे पहा आमची आमराई, हे आंब्याची झाडं, ते खूप सारे आंब्याचे झाड आहेत. आणि खूप छान थंड हवा, अगदी मस्त वाटतं आणि खूप छान करमते इथे. विशेष म्हणजे इथं मला मुलांना तर खूपच करमते, भरपूर खेळायला जागा आणि थंड हवा, थंडशीर. आणि पक्षी, आमच्या इथे शेतामध्ये पक्षी खूप सारे, पोपट, परत म्हणजे वेगवेगळे पक्षी खूप सारे आहेत, खारुताई, आणि ते पक्ष्यांचे मला तसं नाव नाही आठवत, पण खूप सारे पक्षी आहेत. आणि सारखं किलबिल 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 किलबिल, आणि ते ऐकायला खूप छान वाटते. आणि माझी आई तर पक्ष्यांशी गप्पा करते बिलकुल, तिला खूप आवडतं पक्षी म्हणजे. आणि इथं खूप छान करमतं, छान छान थंड हवेला. आणि इतर ठिकाणी जाण्यापेक्षा मला आई-बाबांकडे आलेलं आणि शेतात जायला खूप आवडते. तसे ते कधीतरी येतात शेतामध्ये, पण छान वाटते, अगदी छान. तर माझा हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला, मला नक्की सांगा कमेंट करून. तुम्ही पण जात असाल ना सुट्टीसाठी तुमच्या आई-बाबांकडे जात असाल तर नक्की नक्की तुम्ही पण एन्जॉय करा तुमच्या मुलांसोबत, जशी मी करते. बाय.